नमस्कार, मी मेघाली वैष्णव आणि तुम्ही पाहत आहात Aayushacha Khajina, जेथे होते तुमच्या आणि आमच्या आरोग्याची चर्चा. मित्रांनो, आपल्या घराच्या आसपास किंवा कुठल्या गार्डनमध्ये तुम्ही हे गवत नक्कीच बघितलं असेल. हे लांब गवत आहे आणि याला जर थोडंसं मॅश केलं तर यातून लिंबाचा वास येतो. याला लेमन ग्रास असे म्हणतात, म्हणजेच गवती चहा. ऐकताना असं वाटत असेल की काहीतरी गवताचा प्रकार आहे, पण हे काही साधारण गवत नाही. तुम्हाला जर याचे फायदे सांगितले तर तुम्ही याचे फायदे आणि औषधी गुणधर्म ऐकून आश्चर्यचकित व्हाल. हे खूप साऱ्या आजारांपासून सुटका मिळवण्यासाठी मदत करतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही गवती चहाचे फायदे आणि नुकसान यावर चर्चा करणार आहोत. पण सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की गवती चहा म्हणजे नक्की काय आहे. गवती चहा एक औषधी वनस्पती आहे. हे गवतासारखं दिसतं, पण जर आपण नीट पाहिलं तर आपल्याला कळेल की याची लांबी जी आहे ती नॉर्मल गवतापेक्षा थोडी जास्त असते आणि याचा वास हा लिंबासारखा आहे. यात 75% सिट्रल नावाचा पदार्थ असतो आणि त्यामुळे त्याचा लिंबासारखा वास येतो. याचा जास्तीत जास्त वापर हा चहामध्ये केला जातो. चहामध्ये आल्यासारखा आपण याचा वापर करू शकतो. गवती चहाचे औषधी गुणधर्म जसे की अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लामेटरी, अँटीफंगल हे जे गुण आहेत हे आपल्याला खूप साऱ्या आजारांपासून दूर ठेवतात आणि संसर्गापासून देखील वाचवतात. 100 ग्रॅम गवती चहामध्ये 70 ग्रॅम पाणीच असतं. याचबरोबर फॅट आणि कार्बोहायड्रेट्स बिलकुल नावापुरते असतात. व्हिटॅमिन जसे की vitamin C, vitamin B6, minerals, calcium, iron, magnesium, zinc, phosphorus, sodium हे ह्या सगळ्याने गवती चहा हा परिपूर्ण असतो. गवती चहाचं तेल देखील औषध म्हणून वापरलं जातं. या तेलाचे जास्तीत जास्त ब्युटी प्रोडक्ट्समध्ये किंवा ड्रिंक्समध्ये फ्लेवर सारखा केला जातो. गवती चहाचे गुण कोलेस्ट्रॉलला नियंत्रित करतात. याचा उपयोग तुमच्या पाचन संस्थेमध्ये ठीक करण्यासाठी देखील केला जातो. त्याचबरोबर यात असलेले अँटीऑक्सिडंट्स जे असते ते पोटाच्या अल्सरला किंवा कुठल्याही पोटाच्या समस्या असतात त्या नियंत्रित ठेवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरतात.
गवती चहामध्ये डाययुरेटिक म्हणजेच लघवीचं प्रमाण वाढवणाऱ्या पदार्थांचं प्रमाण असतं.
जर तुम्ही याचं रोज सेवन करत असाल तर तुम्हाला जास्तीत जास्त लघवी होईल आणि त्यामुळे तुमची किडनी जी आहे ती फंक्शन पण व्यवस्थित होईल. यामुळे तुमच्या शरीरामध्ये जे टॉक्सिक घटक असतात ते बाहेर पडतात आणि तुमची किडनी निरोगी राहते. त्याचबरोबर मुतखडा म्हणजेच किडनी स्टोनच्या औषधांमध्ये पण गवती चहाचा उपयोग केला जातो. किडनी स्टोनला बाहेर काढण्याचं काम देखील गवती चहा करतं. याचा जर तुम्ही ज्यूस किंवा पाणी प्याल तर तुम्हाला जर किडनी स्टोन असेल तर तो बरा होईल.
गवती चहा आणि गवती चहाच्या तेलामध्ये अँटी कॅन्सर गुण देखील असतात, जो कॅन्सरच्या सेल्सला नष्ट करतात. जर तुम्ही याचं नियमित सेवन केलं तर कॅन्सर सारखा आजार होणार नाही.
आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, यामध्ये डायुरेटिक प्रॉपर्टीज असतात.
ते आपल्या शरीराला डिटॉक्सिफाय करतात आणि त्यामुळे तुमचं जे वजन आहे ते कमी होतं. सध्याचं जे वजन कमी करण्याचं गवती चहाचा फायदा आहे त्यावर काही ठोस पुरावे तर नाहीत, पण यावर रिसर्च सुरू आहे. पण ज्याप्रमाणे गवती चहाचे फायदे आहेत त्यावरून तर हे नक्कीच आहे की याचा कुठेतरी वजन कमी करण्यासाठी देखील फायदा हा होतोच. यात जे अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटी इन्फ्लामेटरी गुण आहेत ते तुम्हाला खूप सारे इन्फेक्शन्स पासून वाचवू शकतो. त्याचबरोबर यात असलेले विटॅमिन्स आणि मिनरल्स रोगप्रतिकार शक्ती वाढवते आणि आपल्या इम्युन सिस्टीमला मजबूत ठेवते. आजकालच्या धावत्या जगात आपल्याला आपली इम्युन सिस्टीमच स्ट्रॉंग करायची जास्त गरज आहे. जर तुम्हाला झोप नीट येत नसेल तर या समस्येसाठी देखील गवती चहाचा तेलाचा तुम्ही वापर करू शकता. यामध्ये शामकचा गुणधर्म आहे जो आपली चांगली झोप लागण्यासाठी मदत करते. तुम्ही गवती चहाचे 2-3 थेंब हे डिफ्युजरमध्ये टाकून अरोमा थेरपी पण घेऊ शकतात. तुमचे जर पाय दुखत असतील तर गवती चहाच्या तेलाची मालिश जर केली तुम्ही तर त्यामुळेही तुम्हाला भरपूर आराम मिळेल. गवती चहा हे अँटी डिप्रेशनचं देखील काम करतं. यामध्ये अँटी डिप्रेशनल गुण देखील असतात. ते तुम्हाला डिप्रेशन मधून जाण्यापासून किंवा डिप्रेशन असेल तर त्याला पण दूर करण्यासाठी मदत करतं. गवती चहाचे अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटी ॲलर्जिक जे गुण आहेत ते तुम्हाला ॲलर्जिक अस्थमा म्हणजेच दम्यापासून देखील वाचवतो. आणि जर तुम्हाला मधुमेह म्हणजेच डायबिटीज असेल तर गवती चहाचे गुण तुमची मदत करू शकतो. गवती चहा आणि त्याची फुलं जी असतात ते आधीपासूनच पारंपरिक पद्धतीने शुगरसाठी वापरली जातात, कारण यामध्ये अँटीबायोटिक गुण आहेत जे रिकाम्या पोटातील आणि जेवणानंतरच्या वेळेची जी शुगर असते ती तिची लेवल नियंत्रित करण्यासाठी उपयुक्त ठरते. तर महागड्या औषधं घेण्यापेक्षा गवती चहाचं सेवन तर नक्कीच सुरू करा. गवती चहामध्ये अँटी फंगल आणि बॅक्टेरियल गुण पिंपल्स आणि संसर्गजन्य आजार पसरवण्यापासून किटाणूंच्या देखील मुळासकट नष्ट करतात. त्याचबरोबर यात अँटीऑक्सिडंट्स गुण पण असतात जे तणाव कमी करून तुमच्या त्वचेवर जे मुरूम असतात त्याला रोखण्याचं काम करतात. आता तुम्हाला सांगते की याचा वापर नक्की करायचा कसा. तर मित्रांनो, तुम्ही जसा ग्रीन टी बनवतात तसाच गवती चहाचा चहा बनवू शकता. चहामध्ये वेलची आणि आल्यासारखा कुटून गवती चहा तुम्ही टाकू शकता. आणि जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर चिकन बनवण्याच्या वेळेस तुम्ही त्यात थोडासा गवती चहा कापून टाकू शकता. हे चिकनला एक वेगळीच चव देते आणि एक वेगळाच फ्लेवर देते.
जर तुम्ही गवती चहाचं सूप बनवू शकता तर उत्तमच, किंवा टोमॅटोचं सूप मध्ये देखील तुम्ही थोडासा गवती चहा जर ऍड केला तर त्याचीही देखील टेस्ट वाढते. पाण्यामध्ये गवती चहा किंवा आईस आणि चहा पावडर टाकून तुम्ही आईस लेमन टी देखील बनवू शकता. खूप साऱ्या पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकता. गवती चहाची पेस्ट तुम्ही भाज्यांमध्ये वापरू शकतात खाण्यासाठी. लिंबाच्या चकत्याऐवजी तुम्ही गवती चहाचा वापर करू शकतात, लोणचं जसं बनवतो तसं. फक्त लक्षात ठेवा की तुम्ही ताजा गवती चहा वापरताय. असं नको व्हायला की तुम्ही जे गवती चहा आठवडाभरापासून कापून आणून ठेवलाय आणि तो स्टोअर केलाय, हे योग्य नाही. आणि खालचं जे त्याचं बूड असतं ते कापून घ्या आणि फक्त हिरवं गवत वापरा, ते जास्त योग्य राहील. तसं तर त्याचं सेवन सुरक्षित आहे, पण काही नुकसान पण आहेत म्हणून म्हटलं. तर चला आता गवती चहाचे काय नुकसान आहेत हे आपण जाणून घेऊ. हे जर खूप जास्त प्रमाणात खाल्लं तर चक्कर येऊ शकते, भूक लागू शकते, तोंड सुकलेलं राहील, जास्त लघवी लागेल, थकवा खूप जास्त येईल. तर गवती चहाचं जर जास्त प्रमाणात सेवन केलं तर हे सगळे नुकसान बघायला मिळतात. त्याचबरोबर त्वचेची आग होते, त्वचेवर रॅशेस आणि येतात, ते जास्त डोळ्यात जर गेलं तर डोळ्याची देखील आग होऊ शकते. डिरेक्ट तुम्ही जर गिळून घेतलं तर पचनक्रिया बिघडू शकते, त्यामुळे तुम्ही खूप सावध राहून याचं सेवन केलं पाहिजे. गवती चहाच्या नुकसानाचे काही सायंटिफिक पुरावे तर नाहीयेत, पण जेव्हा आपण हे यूज करतो आपल्या अनुभवावरूनच हे कळते आणि त्यामुळे तुम्हाला काही शारीरिक आजार जर असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मगच गवती चहाचा वापर करा. तसं तर मित्रांनो, याचे नुकसान खूप कमी आहेत आणि फायदे खूप जास्त आहेत. हे तुमच्या इम्युन सिस्टीमला खूप जास्त स्ट्रॉंग करतं आणि तुम्हाला आजारांपासून, संसर्गजन्य रोगांपासून दूर ठेवतं आपला हा गवती चहा. तर मित्रांनो, मी आशा करते ही जी काही थोडीशी माहिती आम्ही गोळा करू शकलो ही तुमच्यासाठी फायदेशीर असेल आणि तुम्हाला ती आवडली असेल. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आयुष्याचा खजिना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्ही आणखीन असे फायदेशीर व्हिडिओ बघणं मिस करणार नाही. धन्यवाद.